या रॅलीचा उद्दिष्ट एक आहे की हा देश पुरोगामी विचाराच्या संतांचा, पुरोगामी विचारांच्या राजांचा आहे. हा जे देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. त्यामुळं हा देश सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन जाणारा, हा महाराष्ट्र सर्व जातींना एका कोयीत घेणारा आणि छत्रपतींच्या विचाराशी जोडणारा आहे. असं असताना इथं 350 वर्षापूर्वी संभाजी महाराजांचा देहाचे तुकडे तुकडे वडूमध्ये व्हावेत, ते झालेले तुकडे पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांना मानणारा, शिवाजी इमानाने यजमानाने राहणारा समाज पुढे आला. त्या समाजाने ते तुकडे गोळा केले, तिथल्या शिवल्यांनी ते शिवले आणि देह धन मारवाड्याच्या एका गणपत महाराजाच्या जागेमध्ये झालं. त्यामुळे तिथल्या असल्या सगळ्यांचं त्यात योगदान आहे, कुणाचं योगदान नाही असं अजिबात म्हणायचं नाही. पण इथं काय असलेले समाजकंटक आहेत की ज्या समाजकंटकांना या देशामध्ये अस्थिरता राबवायची होती आणि म्हणून हा देश अस्थिर करण्यासाठी, हे सरकार अस्थिर करण्यासाठी हा केलेला खऱ्या अर्थानं प्रयोग आहे. आणि खरं तर अल्ट्राटीवर भाष्य करणारे अनेक विचाराचे लोक पुढे आलीत, मराठा आरक्षण मागितलं, सगळ्याच आरक्षणाला आम्ही पाठिंबा दिला. आम्ही तर याही पुढे सांगितलं की अल्ट्राटीची गरज नाही आहे देशाला, पण कधी गरज नाही आहे, ज्या दिवशी या देशातनं जात धर्म आणि व्यवस्था नेस्तनाबूत होईल आणि मानवता धर्म जन्माला येईल त्या दिवशी अल्ट्राटी या देशातनं संपावा. आम्हाला अल्ट्राटीचा कायदा मिळाला नाही कारण हे आमचे फंडामेंटल राईट्स, आम्हाला सुरक्षता मिळालेली आहे. कारण या देशात आम्ही अल्पसंख्याक आहोत, आमचा मोठा भाऊ बहुसंख्याक आहे आणि या दोघांमध्ये समतोल राहावा म्हणून बाबासाहेबांनी केलेली तडजोड आहे आणि या तडजोडीने आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. खरं तर भीमा कोरेगाव आणि वडूमध्ये झालेल्या प्रकारचा मी इथं इतका तीव्र निषेध करतो की असा प्रकार हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांच्या विचाराला काळीमा लावणार आहे, याचा आम्ही निषेध केलेला आहे. माझ्यासोबत खरं तर बीजेपीचे जिल्हाध्यक्ष विक्रम पाऊसकर जे आहेत, त्यांनी जे सांगितलं तेच मी सांगतो की हे सरकार आमचं आहे, आमच्या सरकारला अस्थिर करण्यासाठी काही जातीवादी विचाराच्या लोकांनी हा प्रयोग केलेला आहे, पण त्यांचा प्रयोग आम्ही सक्सेस होऊ देणार नाही, कारण आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत. आम्हाला दंगल अभिप्रेत नाही, आम्हाला बुद्ध अभिप्रेत आहे, त्यामुळे बुद्धाच्या विचाराने निघालेलो आहोत. त्यामुळं आम्ही इथं सातारा शांतता ठेवणारच आहोत, पण महाराष्ट्र शांतता ठेवण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र एकत्र करण्याचा आमचा विचार आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही एकत्र आलेलो आहोत. साताऱ्यात आता इथून पुढं कधी याच्या पाठी कधी झालं नाही, याच्या पुढेही कधी होणार नाही, कारण ही भूमी छत्रपतींची भूमी आहे. छत्रपतीनं समता बंधुत्व शिकवलेलं आहे आणि बाबासाहेबांनी समता बंधुत्वावर या देशाचं संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही छत्रपतींचे सैनिक आहोत, त्यामुळे या विचाराशी आम्ही एकनिष्ठ आहोत. तरी आपण सगळ्यांनी शांतता घ्या, शांतता प्रिय व्हावं आणि आपल्याला खऱ्या शत्रूला अजिबात थारा देऊ नये ही नम्र विनंती आहे.
जे महाराष्ट्रात काही ज्या दुर्दैवी घटना घडल्या त्या अनुषंगाने सामाजिक समता आणि समरसता राखण्याची काळाची गरज आहे आणि त्यासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आणि तरुण भारत आणि बाकी सर्व मीडिया ग्रुपनी हा इनिशिएटिव्ह घेऊन एक सामाजिक सलोखा रॅली आयोजित केलेली आहे. अतिशय अभिनव उपक्रम आहे आणि याचा एक चांगला मेसेज पूर्ण महाराष्ट्रात जाईल असा मला विश्वास वाटतो. सातारा जिल्ह्याने नेहमी राज्याला आणि देशाला दिशा दिलेली आहे आणि ही सामाजिक सलोखा रॅली ही महाराष्ट्राला दिशा देणारी रॅली ठरतो.
सलोखा रॅली काढण्यात आली, त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. परवाचा जो प्रकार होता तो निषेध करण्यायोग्य होता, परंतु जो प्रकार घडला मला असं वाटते की हा राजकीय एक मोठं षडयंत्र रचून हा प्रकार घडवला गेला होता आणि त्यामुळं प्रत्येक समाजानं इथून पुढं राहिलेल्या 1.5-2 वर्षात जे 19 सालची निवडणूक आहे तोपर्यंत प्रत्येक समाजानं सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. कारण का तर अशा प्रकारचे दंगे धोपे समाजात घडत राहणार आणि ही राजकीय लोक घडवत राहणार. त्यामुळे मला असं वाटतं की सातारा जिल्ह्यामध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडलेला नाही आणि भविष्यात घडणार पण नाही. बौद्ध समाज आहे तो मराठा समाजाचा लहान भाऊच आहे आणि खेळीमेळीच्या वातावरणात आजचं जे रॅली निघाली त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात सर्व एकत्रित आणि प्रत्येकानं शपथ या ठिकाणी घेतली शिवतीर्थावर की कोणत्याही प्रकारचा इथून पुढं भविष्यात या ठिकाणी बौद्ध समाज आणि मराठा समाजात कोणताही तेढ निर्माण होणार नाही.